नमस्कार, मी निलेश, lokmatfilmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज झापूक झुपूकचा ट्रेलर लॉन्च सोहळा होता. खऱ्या अर्थानं हा सोहळा वेगळा होता, ते म्हणजे दोन गोष्टींसाठी. एकतर ज्याला महाराष्ट्रानं डोक्यावर घेतलं आणि तितकीच नावंसुद्धा ठेवली, तो आज लोकांपुढे रील स्टार ते अभिनेता हा प्रवास करून आलाय, जो खडतर प्रवास आहे. आणि केदार सरांचं एक वाक्य होतं जे खूप लोकांना भिडलं, ज्याच्यावर टाळ्या पडल्या, ते म्हणजे सिनेमा ही कोणाचीही मक्तेदारी नाही. ह्या दोन वाक्यांनी आज, दोन गोष्टींनी आजचा ट्रेलर लॉन्च सोहळा खऱ्या अर्थानं गाजलाय. मला याविषयी तुमची प्रतिक्रिया हवी आहे सर.
मी पण कधीतरी नवीन होतोच ना, माझ्यावर कोणीतरी विश्वास ठेवलाच होता ना, तेव्हा माझा अनुभव, मला काही येतं हा महत्त्वाचा नव्हता, माझं पॅशन महत्त्वाचं होतं. आणि जे पॅशन आजही माझ्यामध्ये आहे. आज 30 वर्ष जर झाली आहेत माझ्या कारकिर्दीला आणि शेवटचा सिनेमा माझा बाईपण भारी देवा आहे म्हटल्यानंतर मला रसिक प्रेक्षकांची जबाबदारी आहे ना, मी त्यांच्यासमोर जे मांडणार आहे ते त्याच्याविषयी मी खात्रीलायक आहे का, हा प्रश्न मला नेहमी पडतो. आणि आजपर्यंत मी जे जे काम केलं त्याला इतकं भरभरून यश दिलं आहे, कारण मी त्यांच्या विश्वासाला कधी तडा जाऊ दिलेला नाही आहे. त्यामुळे यावेळीही मला तेवढंच टेन्शन आजही आहे. माझी 16वी फिल्म आहे, बाईपण नंतरची फिल्म आहे, एवढा गल्ला जमवून झाल्यानंतरची फिल्म आहे. मी कधीच या बाबतीमध्ये बेफिकीर होऊ शकत नाही, मी कधीच लोकांना गृहीत धरू शकत नाही. कारण काय आहे की लोकांच्या तिकिटाचे जे पैसे असतात ना, ते त्यांच्या कष्टाचे पैसे असतात आणि ते कष्टाचे पैसे देऊन ते कलाकृती बघायला आमच्याकडे येतात. आणि आजपर्यंत ती कलाकृतीचा आनंद मी त्यांना दिलाय. झापूक झुपूकनी हा आनंद डबल होईल.
आम्ही तुमच्यासमोर खूपच लहान आहोत, तरीही मला आज असं विचारायचं आहे की एक सिनेमा म्हटलं की आपल्याकडे काही नॅरेटिव्ह सेट्स असतात की असाच अभिनेता हवा, अशीच अभिनेत्री हवी, अशीच कथा हवी, आणि ते कायमच तुम्ही मोडीत काढले. पण ही 16वी फिल्म सगळ्यांपेक्षा वेगळी आणि आत्तापर्यंतचे सगळे पायंडे मोडीत काढणारी आहे. तर ते धाडस होतं का, किंवा मला त्याविषयी थोडं जाणून घ्यायचं.
नाही, मी काही ठरवून गोष्ट नाही करत, मला ती मनाला भावते. मला सैरेसही पण असंच अचानक सुचलं, मला अगोबाई पण असंच अचानक सुचला, मला बाईपण भारी देवा वैशाली नाईक ती मुलगी माझ्यासमोर आली आणि मला ती गोष्ट अशी वाटली की मला करायला पाहिजे. हे जे फिलिंग आहे ना, ते या गोष्टीमध्ये पण आलं. मला सूरजचा साधेपणा, सच्चेपणा, महाराष्ट्रातल्या त्या छोट्याशा गावातला मुलगा, त्याच्या मनामध्ये काहीच नाही, जे मनामध्ये आहे तेच तोंडावर आहे आणि ओठांवर आहे. इतका डाऊन टू अर्थ आणि इतका मातीला घट्ट पकडून राहिलेला तो मुलगा आहे. या गोष्टीच्या कॅरेक्टरची ती गंमत आहे. या गोष्टीला असंच माणूस पाहिजे होता. उद्या सिनेमा बघितल्यानंतर आजपर्यंत माझं कास्टिंग चुकलेलं नाही आहे. म्हणजे मी इतके सिनेमे, इतकी नाटकं आणि इतके सिरियल्स केल्या, लोकांनी माझ्या कास्टिंगचं कौतुकच केलेलं आहे. त्यामुळे मला खात्री आहे की जेव्हा हा सिनेमा बघतील तेव्हा म्हणतील की सूरजच या रोलसाठी करेक्ट होता.
क्या बात आहे सर. पुढे काहीच उरलेलं नाही, इतकं सुंदर तुम्ही एक्सप्लेनेशन दिलं. आता फक्त आम्हाला प्रतीक्षा आहे ती 25 एप्रिलची झापूक झुपूक सिनेमाची. या सिनेमाला लोकमत फिल्मीकडनं खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you very much.
Thank you sir.
आई मरीमाता, ओम नम शिवाय, गणपती बाप्पा मोरया वगैरे म्हणतो ना, हे शूटिंगमध्ये कुठल्याही वेळेला म्हणायचा. आणि माझा प्रॉब्लेम असा असायचा की गणपती बाप्पा मोरया म्हणजे पॅकअप. त्यामुळे मी याला सगळ्या थांबवून ठेवायचो. आणि एकदा ह्याला पॅकअप म्हणायला सांगितलं तर हा कॅपअप म्हणाला. त्यानंतर मग काही बोलायला नाही लावलं मी त्याला.
त्यामुळे डोक्यावर हात ठेवलेला सरांनी. सूरज शांत शांत.